शिरोली पोलीस ठाणे हद्दीतील शिये-कसबा बावडा रस्त्यावर भीषण अपघात झाला. महाविद्यालयीन युवक उत्कर्ष पाटील याचा कंटेनरच्या धडकेत जागीच मृत्यू झालाय. रस्त्याच्या मधोमध असलेल्या विजेच्या खांबांमुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. उत्कर्ष बारावीच्या क्लाससाठी टोप इथून कसबा बावड्याकडे जात असताना शिये फाटा इथं हा अपघात झाला. शिरोली परिसरातील शिये-कसबा बावडा रस्त्यावर सोमवारी दुपारी तीनच्या सुमारास उषा नर्सरी समोर एक दुर्दैवी अपघात घडला. यामध्ये उत्कर्ष सचिन पाटील वय सतरा, राहणार महाडिक कॉलनी टोप या महाविद्यालयीन युवकाचा दुचाकीवरून जात असताना जागीच मृत्यू झाला. उत्कर्ष बारावीच्या क्लाससाठी टोप येथून कसबा बावडा येथे जात होता. शिये फाटा ओलांडून उषा नर्सरीसमोर असलेल्या मधोमध विजेच्या खांबामुळे भरधाव येणाऱ्या कंटेनर चालकाने अचानक गाडी उजवीकडे वळवली. समोरून येणाऱ्या उत्कर्षच्या दुचाकीला थेट धडक दिली आणि त्याचा गंभीर स्वरूपात अपघात झाला. डोक्याला जबर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. उत्कर्षच्या पश्चात आई-वडील आणि लहान भाऊ असा परिवार असून त्याच्या अचानक जाण्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान शिये फाटा ते परमार पेट्रोल पंपापर्यंत रस्त्याचे चौपदरीकरण झाले असले तरी रस्त्याच्या मधोमध अनेक ठिकाणी विजेचे खांब अजूनही उभे आहेत. महावितरण व सार्वजनिक बांधकाम विभागात समन्वय अभावामुळे हे खांब हटवले गेलेले नाहीत. या खांबांमुळे नागरिकांच्या जीवाला थेट धोका निर्माण झाला आहे. विद्यार्थ्यांची ये जा असणाऱ्या या रस्त्यावर प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.